नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सी एल माझा. सध्या गावोगावी चौका चौकात दौलत शेतकरी सहकारी साखर कारखाना लिलाव होणार याविषयी जोरदार चर्चा होताना दिसत आहे. या पार्श्वभूमीवर दौलतचे ज्येष्ठ मार्गदर्शक संचालक गोपाळराव पाटील यांनी पत्रकार परिषद घेत आपली भूमिका स्पष्ट केली. यावेळी दौलतचे अध्यक्ष अशोक जाधव, उपाध्यक्ष संजय पाटील, कार्यकारी संचालक मनोहर होसूरकर, संचालक उत्तम तुप पाटील, शिवाजी तुपारे, वसंत निकम, मल्लिकार्जुन मुगेरी, जगन्नाथ इंगवले, बाबूराव गावडे, विशाल पाटील आदी उपस्थित होते. दौलत शेतकरी सहकारी साखर कारखाना एन सी डी सीकडून लिलाव होणार तशी नोटीस देखील कारखाना कार्यस्थळावर लावण्यात आली आहे. त्यामुळे शेतकरी सभासद यांच्यामध्ये गोंधळाचे वातावरण निर्माण झाले आहे. या लिलाव प्रक्रियेबद्दल आपण काय सांगू शकाल?
त्या संदर्भात आम्हाला ज्या वेळेला कळालं त्यावेळेला जे के डी सी बँकेनं हा कारखाना लीजवर चालवण्यासाठी दिला म्हणून त्यासाठी म्हणून के डी सी बँकेच्या चेअरमन साहेबांना भेटून त्यांना आम्ही वस्तुस्थिती सांगून की हे कर्ज ज्या ज्या पार्टीनं पैसे हे घेतलेलं आहे कारखाना, त्यांनी हे पैसे भरायला पाहिजेत. त्यांनी जर चुक पैसे भरले नाहीत तर कराराप्रमाणे के डी सी बँकेनं पैसे भरायला पाहिजेत, ते भरूनही हा लिलाव थांबवायला पाहिजेत असे आम्ही सांगून आलो.
या लिलावाच्या प्रक्रियेसंबंधी आपली पुढची भूमिका काय असेल, काय सांगू शकाल?
के डी सी बँकेला आम्ही पत्र दिलं आहे, हे ताबडतोब लिलाव थांबवण्यासाठी बँकेनं पुढाकार घेऊन हे पैसे भरावेत, नसेल तर त्यांना आम्हाला मग शेवटी नाईलाजानं कोर्टात जाऊन हा प्रक्रिया थांबवावी लागेल. आणि ही काय आम्ही कुणालाही विक्री करायला देणार नाही. हा कारखाना हा सभासदांचा आहे, कामगारांचा आहे, शेतकऱ्यांचा आहे. हा शेतकऱ्यांचाच कारखाना अबाधित राहील याच्या दृष्टिकोनातून मी पाऊल उचलू.
एच डी एफची नोटीस एन सी डी सी मार्फत आलेली आहे. नेमके याला जबाबदार कोण आहे?
एस डी एफचं कर्ज हे पूर्वी पंच्याण्णव शहाण्णवला काढलेलं होतं, सात कोटी पंचवीस लाख. त्यानंतर त्याचं व्याज आम्ही भरलं, परंतु मुद्दल तसंच राहिल्यामुळं या करारामध्ये एकतीस तीन दोन हजार सोळा यात सात कोटी पंचवीस लाख आणि व्याज दहा कोटी असं अठरा कोटी अठ्ठावीस लाख काहीतरी अशी अशी हे रक्कम आहे. मग ती कराराप्रमाणे अथर्व ट्रेडर्सनं भरली नसल्यामुळं डी आर टीनं ही नोटीस लागू केली आणि कारखान्याची प्रक्रिया चालू केली.
या संपूर्ण कारवाईमध्ये आज आपणच महत्त्वाचे घटक आहात. यापूर्वीसुद्धा आपल्याला या गोष्टी माहिती होत्या की हे कर्ज थकीत आहे, एवढी रक्कम अजून आहे. यापूर्वी आपण याबद्दल का आवाज उठवला नाही किंवा काय चर्चा का नाही केली?
प्रत्येक वेळोवेळी आम्ही के डी सी बँक, साखर आयुक्त ह्या सर्वांना पत्र देऊन ही पूर्तता करण्याबद्दल आम्ही त्यांना सांगितलं, परंतु आम्हाला म्हणजे काय गाडीची किंमत दिली नसल्यामुळं आम्ही आणि आवाज उठवायला गेलं तर कारखाना बंद पडण्यासाठी हे करायलेत अशी भूमिका लोकांच्या बरोबर मांडायची आणि आमची बदनामी करायची. परंतु शेतकऱ्यांची बिलं मिळायला पाहिजेत, कर्ज भरायला पाहिजेत, लायबिलिटी ज्या स्वीकारल्या आहेत त्या त्यांनी भरायला पाहिजेत, असं वेळोवेळी आम्ही संबंधितांना आणखी के डी सी बँकेला जाऊन सांगितलेलं आहे.
दौलत पुन्हा अडचणीत येऊन बंद होणार अशा चर्चेला ऊत आला आहे. त्याबद्दल शेतकरी सभासदांना आपण काय सांगाल?
या ॲग्रीमेंटप्रमाणे संबंधित पार्टीनं पैसे भरायला पाहिजेत, नसेल तर के डी सी बँकेनं पैसे भरायला पाहिजेत. याही दोघांनी जरी भरले नाही तर आम्ही कोर्टात जाऊन हा कारखाना शेतकऱ्यांचा राहील या दृष्टिकोनातून आम्ही बघणार आहे आणि शेतकऱ्यांनी कारखाना आम्ही विक्रीच काढणार नाही एवढी त्यांनी त्यांनी नोंद घ्यावी. शेतकऱ्यांना सांगणार की हा जी अफवा चालू आहेत ह्या चुकीची आहेत. हे जे पेमेंट आहे, थकीत पेमेंट आहे, त्या पार्टीनं द्यायलाच पाहिजे, नसेल तर बँकेला आम्ही ते भरायला लावू, कारण ॲग्रीमेंटमध्ये आहे. त्यामुळं शेतकऱ्यांनी हा कारखाना विक्रीला जातो किंवा लिलाव काढते ही सगळं हे त्यांनी हे करू नये, लक्षात घेऊ नये, कारण हा कारखाना कुठल्याही परिस्थितीत आम्ही विक्री करायला देणार नाही.